नमस्कार मंडळी, आज बहुगुणी असे आयुर्वेदिक डोक्यावरचे तेल बनवू, तर पाहू कसे बनवायचे. आज आपण केस काळे आणि सुंदर मुलायम होण्यासाठी आणि केस येण्यासाठी खूप छान असा आयुर्वेदिक तेल बघतोय. तर त्यासाठी मी ही कोरफड म्हणजेच इंग्लिशमध्ये ॲलोवेरा म्हणतात त्याला, तर हे दोन पीस मी मध्यम साईजचे तोडून घेतलेत, आमच्या कुंडीतलेच आहेत ते. तर त्यासाठी लागणार आहे ही कढीपत्त्याची पानं चार काड्या घेतलेल्या आहेत मी, चार पाच काड्या अशा घ्यायच्या आहेत. तर ही फुलं मी एक दहा बारा फुलं आहेत आणि कळ्या आहेत अशा, तर ते सकाळी मी तोडून आणल्या होत्या, धुवून पुसून अशा ठेवलेल्या आहेत. तर त्यात किडामुंगी असते म्हणून मी हे धुवून पुसून फॅनखाली वाळत घातले होते. त्याच्यानंतर ही पानं जी घेतल्यात मी, ही दोन मुठी पानं घेतल्यात, अशी दोन मुठीनं दोन मुठी घेतल्यात. ही अशी सुकली असली तरी चालतात फुलं, कारण ती धुवून मी सकाळी ताजी होती, धुवून वाळत घातली आणि त्यामुळे ती सुकलीत संध्याकाळी व्हिडिओ करेपर्यंत. तर मी आता पुढचं साहित्य दाखवते तुम्हाला. याच्यामध्ये मी पॅराशूट तेल घेतले एकशे पंच्याहत्तर एम एल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चॉईसनुसार डोक्याला कोणतं तेल लावताय ते खोबरेल तेल घेऊ शकता. तर मी हे असं पॅराशूट तेल घेतलेलं आहे. हे तर आवळा तेल घेतलेलं आहे, ते आपल्याला पन्नास ग्रॅम लागणार आहे. आवळा तेलामध्ये सर्वच काही काही गुण असतात आयुर्वेदिक, बरीच तेलं मिक्स असतात त्यामुळे घेतलेलं आहे. हे अर्धा पावशेर आवळे घेतले, ते सहा आलेले आहेत. तर लसूण एक गड्डा घेतला आहे, कारण कुठं डोक्याला खाजवत असेल काय होत असेल तर ह्या लसणाचा खूप मोठा फायदा आहे म्हणून तो घेतलेला आहे. इथं एरंड तेल पन्नास ग्रॅम घेतले, ते छोट्या बॉटलमध्ये होतं जुन्या माझ्या, म्हणून मी वाटीत काढून घेतले. इथे दहा लवंग घेतलेले आहेत, अशा ह्या फुलाच्या ह्याच्याच घ्यायच्या, म्हणजे ज्याला फुलं आहेत असे पद्धतीचे लवंग. काळे तीळ दीड चमचा घेतलेले आहेत आणि मेथ्या अडीच चमचे घेतलेले आहेत, कांदा एक घेतलेला आहे. मी कढीपत्त्याची पानं सर्व इथं काढून घेणार आहे, अशा पद्धतीने सर्व काढून घे. तर हे कोरफड जे आहे की नाही ते कडेचं असं काढून टाकायचं, म्हणजे काटेरी आपल्याला लागत नाही, या अशा पद्धतीनं काढून टाकलेलं आहे मी. आणि त्याच्यानंतर हा दुसरा भागसुद्धा असाच पद्धतीनं काढायचा आहे. हे सॉफ्ट असते, लगेच निघते, तर हे हाताला लागू नये एवढंच त्याचं हे आहे. इथून कट केलं तरी चालते आपल्याला. हे चिकट असते तर हे काढताना शिस्तीतच काढायचं, हाताला चिकट सगळं लागते. अशा पद्धतीनं हे वरचं काढून घ्यायचं, मग आतला गर काढता येतं आपल्याला. शिस्तीत काढायला लागते कारण हे चिकट गिळगिळीत हाताला लागते. तर याचा हा सर्व भाग चमच्यानं काढायचा. दुसऱ्या ह्याच्यातलं सहज असं निघून आलं, असं चमच्यानं काढत जायचं. म्हणजे ते मी कांदा चिरण्यासाठी घेत आहे, एक कांदा घेतलेला आहे, तो सोलून चिरून घ्यायचा. मी असे कांदा हा सोलून घेतला आहे, चिरून घ्यायचा आहे. हा मिक्सरला बारीकच करायचा आहे, त्यामुळे ओबडधोबड असे जरी केलं तरी चालते. हे आवळे देखील चिरून घ्यायचे, मोरावळे हे गुणकारी असते आपल्या जे केसांसाठी. आवळ्याचे तेल वगैरे मिळतात, तर घरी तेल केले तर खूप स्वस्तात आणि छान तेल होतं हे. तर यासाठी मी आहे असे मोठे मोठे ओबडधोबड करून घेणार, कारण मिक्सरलाच हे बारीक करायचं आहे सर्व, त्यामुळे हे सर्व आवळे चिरून चिरलेला कांदा आवळा चिरलेला बारीक घातलेला आहे मिक्सरमध्ये भांड्यामध्ये. परत आता त्याच्यामध्ये हे जे ॲलोवेरा होता तो घालणार आहे, म्हणजे एकदम सगळं बारीक होते, परत परत तेच करायला लागत नाही, म्हणून एकदमच मी याच्यामध्ये घालून घेते. मगाशी मी दाखवताना मोहरी राहिली, ती दीड चमचा घेतलेली आहे, बाकीचं सर्व सम मगाशी सांगितले त्याप्रमाणेच घेतलेले आहेत. थंडाच्या कढईमध्ये मी हे तेल घालून घेते, जे नारियल तेल आपण घेतलं होतं. कढई गरम आहे त्यामुळे धूर यायला लागला त्यातनं, हे तसं निघत नाही म्हणून मी असंच घालायला लागले. तेलामध्ये आता मी बाकीचे तेल मिक्स करून घेणार आहे. आपण जी घेतली होती ते तेल सर्व, एरंड तेल किंवा आवळा तेल हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस लावायचा आहे बारीक. गॅस मध्यमच बारीकच ठेवलेला आहे. त्यात आता हे जे मिक्सर मिक्सरला लावून घेतलं आहे आवळा, ॲलोवेरा म्हणजेच कोरफड आणि कांदा, त्याचा घालायचा आहे.
फेस येतो, गॅस बंद करायचा, हे हलवायचं. बाकीची तेल घातल्यामुळे ते फसफसते, तर ते कमी करण्यासाठी चमच्याने ढवळायचा गॅस बंद करून, म्हणजे कमी येते ते सर्व फेस. नाहीतर मोठी कढई घ्यायची. आता कमी आला आपला फेस. परत हे राहिलेलं घालायचं. गॅस परत मध्यम साईज लावायचा आहे. मिक्सरच्या भांड्यात सर्व घालून घेतलं याच्यामध्ये आणि असं हे उकळायला लागले उकळायला लागले. कढीपत्ता घालून घ्यायचा, तेल उकळलं त्याच्यामध्ये पूर्ण हलवून घ्यायचं. पत्ता घातलाय. आता फुलं घालूया, जे आपण धुवून सुकून घेतली, पुसून घेतली, ती सर्व फुलं यात घातलेली आहेत. जास्वंदीची मोठी लहान कळ्या जे मिळाले ते घातलेले आहे. आता फुलं वगैरे घातले, कढीपत्ता घातला की पानं घालायचे जास्वंदीची, खालतीवरती करून शिजवून घ्यायचं. उकळल्यानंतर त्यात लसूण जो आहे तो न सोलता घालायचा, नुसताच असा फोडून घालायचा. त्याचं हे सोलायचे नाही कवर, तसाच घालायचा. लसूण घालायचा म्हणजे आपल्याला डोक्याला खाज वगैरे उठू नये यासाठी असतो. जरा जरी खाज उठली तर लसूण लावले तर जरासं आग होते, पण थोड्या वेळाने चांगले होते, आग कमी येते, म्हणून लसूण घालायचं असतं. तेलात लवंग घालायचे, मेथ्या घालायच्या, काळे तीळ घालायचे आणि मोहरी घालायची. हे सर्व घातल्यानंतर परत हे असं पूर्ण एकसारखं करून घ्यायचं आणि शिजू द्यायचं चांगलं. आता हे तेलाचं झालेलं आहे, शिजलेलं आहे पूर्ण. ते बंद करायचा गॅस आणि गार होऊ द्यायचं आहे सर्व. एक भांडं घेतलं, त्याच्यावरती ही गाळणी घेतली आहे. ही गाळणी अशी जाळीची घेतलेली आहे. तर त्याच्यामध्ये आता मी हे शिजवलेलं तेल वगैरे आहे, आपण सर्व साहित्य घालून ते घालून सर्व गाळून घेणार आहे. असं खाली तेल यायला लागलं, त्याचं पडायला लागलं, असं पूर्ण करून घ्यायचं. पिळेल तसं तेल खाली येते. आपलं तेल आयुर्वेदिक एवढं झालेलं आहे आणि एकशे पंच्याहत्तर मिली होतं. त्याच्यानंतर ते सर्व मिक्स करून उकळून घेतलेलं गार केलेलं तेल आता मी या बाटलीत भरते. बाटली पूर्ण भरलेली आहे. ही एक बाटली माझी फुल्ल भरलेली आहे. आता दुसरी बाटली मी घेते. हे धुवून स्वच्छ केलेली बाटली आहे अगोदरच्या मालिश तेलाची, ती आता मी भरते. तर ही बघू शकताय, ही अर्धी बाटली झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर ही दीड बाटली तेल निघालेलं आहे याच्यातनं. हे आता मी झाकून ठेवते. हे तीन चार महिने आपल्याला तेल जाते डोक्याला. तर हे आयुर्वेदिक तेल घरच्या घरी करून बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन अस नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि असे तेल घरी बनवून बघा.